जय हरी माऊली. कसे सगळेजण मजेत का? तर आज बघा मी आज होळीची कशी रांगोळी काढली दारामध्ये. म्हणजे दररोजचं डेली यूज असतं आमचं सडा रांगोळी, आमचं वारकरी घराण्यातलं कायमचंच असतं. तर मग आज म्हटलं मग चला तुमच्यासोबत आज होळीच्या शुभेच्छाबरोबर आपली रांगोळी पण शेअर करावी. तर मग बघा होळीचे तुम्हाला माझ्या यूट्यूब फॅमिलीला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तर मी बघा आज अंगणात अशी रांगोळी काढलेली आहे आणि आपलं याचं प उंबरा पूजन पण उंबरठा पूजन पण केलेलं आहे. मी दाखवते मी कसं केलेलं आहे. कायमच करतो पण मग मी तुम्हाला दाखवलेलं नव्हतं. तर आज बघा चला आपण जाऊ. तर बघा इथं अशी रांगोळी काढून घेतलेली मी उंबरठ्यावर आणि इकडं बघा उंबरठा पूजन पण करून घेतलेलं आहे मी, कारण की उंबरठ्यावर सारखी येत असतं ना, तर मग त्यावर काही मी रांगोळीची डिझाईन नाही घेतली आणि ती वलांडल्या पण जाते ना, त्याच्यामुळं मग मी फक्त इथं उंबरठा पूजनासाठी आपला हळदीचं लेप, अष्टगंध, गोमूत्र, म्हणजे गोमूत्रामध्ये हळद, परत अष्टगंध आणि गोमूत्र हे तिन्ही घेतलेलं होतं आणि त्याचा लेप दिलेला आहे मी. तर गाव गावरान गाईचं गोमूत्र असल्यामुळं मग मी असं हे बघा अशी मस्त स्वस्तिकन ते काढून घेतलं. आणि आता मी चला मग देवाऱ्यापाशी पण रांगोळी काढून घेतलेली मी. तर बघा इकडं आहे देवारा. तर हे देवाऱ्याचं असं डेकोरेशन आहे आमच्यावाल्या. तर मी देवाऱ्यापुढं पण रांगोळी काढून घेतलेली आहे आणि देवाऱ्याची देवपूजा पण दररोजची डेली यूजची राहतेच ती, म्हणजे सगळ्यांची सगळ्यांच्याच ताईंची असती, तर माझी पण झालेली आहे. तर सगळं एवढं म्हणजे दाखवणं शक्य नाही होत. तर आमचा हॉलचा लुक बघा कसा असा आहे. तर बघा इकडं बघा रामाचा आणि म्हणजे ते याचा श्रीराम जन्मभूमी तीर्थस्थल अयोध्या जय श्रीराम हा फोटो आम्ही इथं लावलेला आहे. देवाऱ्यावरती ठेवला होता, कारण की त्याला ती लावायला ती खिळा नव्हता ठोकायला, तर मग असा ठेवलेला आहे. आणि माऊलींचा फोटो तर पहिल्यापासून जसं घरात आलो तसं माऊलींचा फोटो आहे. बघा इकडून विठ्ठल रुक्माईचा पण फोटो आहे, इकडं गणपतीचा आहे आणि इकडं आपले रामगिरी महाराजांचा पण आहे आणि ब्रह्मलीन नारायणगिरी महाराजांचा पण फोटो आहे. आणि इकडं बघा शिवाजी महाराजांचा पण आहे. तर आमची निरंजनी बघा केवढी आहे.
ही निरंजनी आहे आणि असं देवाऱ्याचं लुक आहे आमचा इथलं बघा. आणि इकडं आपलं टी व्ही, शिवाजी महाराजांचं पुतळा आणि ते इथं बघा असं आहे. आणि इकडं शोकेश्वर बघा, काही शाळेतल्या मुलांना गिफ्ट भेटलेले ते त्याच्यावर ते ठेवलेले आहे. आणि इकडं बघा असं मस्त छान असं झुंबर लावलेलं आहे. तर आमचा हॉलचा असा लुक आहे. आणि इकडं तुम्हाला दाखवते, इकडून आहे ना आपलं इकडं बघा, इकडे एक शिवाजी महाराजांचा फोटो लावलेला आहे, कारण की भिंत मोकळी राहत होती ना, तर त्याच्यामुळं मग असं लावून घेतला. आणि हे बेटावरला फोटो इथं सरला बेट गोदावरी धामचा. तर बघा त्यात रामगिरी महाराजांचं तो सो नारायणगिरी महाराजांचा सोळाव्याच्या वेळेस इकडं जिना बिना आहे. तर इकडं वीर शिवाजी महाराजांचा एक फोटो आहे आणि इकडं घोड्याची तस्वीर आहे. कारण की हॉलमध्ये आम्ही लावली, किचनमध्ये लावी, किचनच्या याला लावीत असते, पण आम्ही हॉलमध्ये लावली, कारण की ना ते आपला संसार बी घोड्यासारखा धावा म्हणून आणि चांगली भरभराटी व्हावं संसारामध्ये, तर म्हणून हा फोटो लावलेला आहे. आणि असा आहे आमचा हॉलचा लुक. तर पोरांनी बघा काही काही आज होळीच्या घरी ना तर काही काही उद्योग चालू राहतात त्यांच्यावाले. आणि इकडं आपलं सोफा आणि ते ठेवलेलं आहे, कोणी पाहुणे रावळे आले नाही तर हा आपला टेबल आहे. तर आमचं आजचं उंबरठा पूजन आणि ते असं आहे. तर ताईंनं इथं बघा मी दूध तापून ठेवलं आणि दुधाची साय बघा किती मस्त पिवळी पिवळी जरत आलेली आहे. तर अशीच पिवळी साय आली पाहिजे, तर मग आपल्याला आपलं घरगुती तूप तयार करता येतं, मस्त किचनमधलं साजूक तूप. तर बघा इथं मी साय मस्त असे दूध, म्हणजे मी साय कधीच फुटून देत नाही दुधावरली. दुधाला एक उकळी आली का लगेच शेगडी कमी करून ठेवायची, तर मग एकदम जाड साय ती मस्त चपातीसारखी. आणि त्या साईपासून बघा मी साईचं वेजन टाकलं दह्यामध्ये आणि थोडीशी साय साय टाकून तर हे ताक तयार केलेलं आहे. आणि एकदम ताक पण इतकं मस्त होतं ना, साईचं ताक म्हटल्यावर आहे ना सकाळी सकाळी प्यायला मस्त वाटतं. तर मग म्हणून मी ताक बनवलं. आणि ते साखरेचे माणसं असतात का त्यांना सा याचं दू साईचं ताक हे एकदम भारी राहतं. आणि त्यातलं लोणी काढून घेतलं का एकदम उत्कृ उत्कृष्ट ताक तयार झालेलं आहे हे प्यायला. आणि इकडं बघा आणि त्याच्यापासून बनवलं लोणी. तर बघा ही लोणी.
आणि आता मला कडवायला ठेवायचं होतं, पण मग ताईंसोबत शेअर करायला काहीतरी वेगळं काहीतरी पाहिजे असं तर किचनमधलं. तर मग मी आज बनवलं आहे किचनमधलं साजूक तूप बनवायचं आहे. म्हणजे हे याला आता कडवून घ्यायचं घेणार आहे मी उकळी आणून, म्हणजे ते त्याची पुढली प्रोसेस पूर्ण करायची मला. तर मी आता मी शेगडीवर ठेवते. तर शेगडीवर दम्मा दम्मानी ते थोडं थोडं करून त्याचं आपल्याला मस्त तूप तयार होतं. तर मी दाखवते तुम्हाला. इथं बघा, इथं मस्त अशी उकळी आली तुपाला, लोण्याला. बघा ताईंनो, आपलं किचन घरातलं साजूक तूप एकदम मस्त असं तयार झालेलं आहे बघा. आणि त्याचा कलर पण बघा एकदम पिवळा पिवळा झालेला आहे, पाहू शकाल. तर हे तूप तयार व्हायला, याची प्रोसेस पूर्ण व्हायला कंप्लीट अर्धा ते पाऊण तास लागला शेगडीवर. इथं शेगडीवर मी त्याचं ते पूर्ण करून घेतली प्रोसेस, कडून घेतलं त्याला पूर्ण. आणि त्या कडून झाल्याच्या नंतर अर्धा ते पाऊण तास गेला त्याला कडवायला. आणि त्यानंतर अर्धा तास आता झालेला आहे त्याचा अर्धा तास, तर थंड व्हायला पण अर्धाच तास लागला. आणि आता मी ना इथं डब्यात मी त्याला गाळून घेते. बघा कलर पण किती मस्त, आणि त्यातलं ते खाली बघा. आता मी इथं गाळून घेते. मी स्टीलचा डब्बा घेतलेला आहे ठेवायला. तर काही ताई ना मी बघितलं बरेच ताईंचे याच्यामध्ये बघितलं तर काचेची बरणी घेतलेली. काचेची बरणी पण चांगली असती, तर माझ्याकडे काचेची नाही, मग मी स्टीलची घेतली. आणि गाळायला थोडं कोमट असतं ना दो तूप, तर काही टायमाला गरम गाळी ती मी. आणि त्यानंतर आता मी हे याचं घेतलेलं आहे तारीची चाळणी स्टीलची, म्हणजे स्टीलचा डब्बा, स्टीलचं पातील, सगळं स्टीलचंच वापरते मी. तर बघा आता मी वती ती त्याच्यामध्ये. तर दमादमानी सगळं मस्त ओतून घ्यायचं, गाळून घ्यायचं. आणि त्यातलं ते खाली असलेलं काही मटेरियल असेल ना ते, तर ते तसंच राहतं खाली. तर बघा कसं वाटलं आमचं किचन घरातलं साजूक तूप. मला खूप आवड आहे अशा तुपाची बनवायची. तर मी आता हे जवळपास अर्धा अर्धा ते पाऊण किलो तूप झालेलं आहे. तर हे तूप मी क म्हणजे किती दिवसाचं हे तुम्हाला सांगणार आहे. फक्त पाचच दिवसाची मी साय टाकलेली ह्या तुपाला, तूप तयार व्हायला. तर बघा आणि त्यातलं हे मटेरियल असतं का, आणि यात मी ना मुलं घरी असले का गरम गरम पोळी आणि गूळ म्हणजे याचा मी मलिदा करून देते मुलांना. तुम्ही तर केलं केलं कधी ताईंनो तर हे तुपाचं असा याचा खालच्या याचा मटेरियलचा मलिदा करून देत जा मुलांना, खूप मस्त लागतो आणि ते पौष्टिक पण असतं. तर मी कायम देत असते मुलांना. तर बघा हे असं बाजूला निघलेलं आहे याच्यातलं मटेरियल. तर याची मी पोळी घालून गूळ घालून तूप करून देते, तुपाचं मलिदा करून देते गूळ घालून, मस्त लागतो. तर बघा इथं बी तूप किती छान झालेलं आहे बघा तुम्ही. तर डब्बा बघा तुम्ही केवढा आहे. तर पाऊण किलो तूप झालेलं आहे पाच दिवसामध्ये. तर बघा माझं किचन घरातलं, तुम्हाला किचन घरातलं तूप आवडलं तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा व्हिडिओ आवडला तर. तर चला आजचा व्हिडिओ इथपर्यंत. तर होळीचे तुम्हाला खूप खूप साऱ्या शुभेच्छा माझ्या ताईंना, सगळ्या यूट्यूब फॅमिलीला. तर बघा चला मग बाय, भेटू पुढल्या नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. जय हरी.